नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण आगळा वेगळा असा कुंदा चहा करणार आहोत. तर त्याच्यासाठी पहा मी अगोदर पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं आलं ठेचून टाकलेलं आहे आणि आता आपण याच्यात साखर टाकून घेऊयात. दोन टीस्पून आपण इथं चहा पावडर टाकून घेत आहोत. सोलापूरच्या तिथे लांबोटी म्हणून तिथं हा कुंदा चहा खूप प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे आम्ही तो चहा तिथं घेतला होता. पण चव म्हणताल ना त्याची अप्रतिम अशी होती पहा. आता हा चहा एकदम मंद गॅसवरती छान आपण उकळून द्यायचा आहे. चहा उकळत आहे तोपर्यंत आपण पॅनमध्ये खवा टाकून घेतलेला आहे पहा. खवा मंद गॅसवरती चांगला परतून घ्यायचा आणि याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर टाकून घ्यायची. हे सर्व आता छान मिक्स करून घेऊयात. पॅन जास्त गरम झाला असेल तर आपण पॅन गॅस बंद करूयात आणि गरम पॅनमध्येच हे छान असं आपण खवा परतून घेणार आहोत. तर चहा पिल्यानंतर थोडंसं जाणून घेतलं की बाबा चहा कसा करतात ते, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. गॅस बंद केलेला आहे. चहा सर्व कसा करायचा ते पाहूयात. खवा जो आपण परतलेला आहे ना तो चमच्यामध्ये असंच ठेवायचा याच्यामध्ये. आता आपण हा जो चहा ओतलाय ना हा त्यांचा फुल चहा असतो पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.